मिटू कुठे कुठं पळू, कुठं पळू? चल तुला सीताफळ देऊ का खायला? सीताफळ खायचे का? ये इकडं देते, ये ये. हाय नमस्कार मित्रांनो, हे बघा सीताफळ आवडीचं आईच्या मिट्टूच्या लय खावडते हिला सीताफळ. सीताफळ बघितलं की पळतच सुटत ही. आता बघा कशी मागायली सीताफळ. तुला खायचंय? धर, खाती का तू? बघा खाण्यासाठी कशी करायची. दे मी काढून देते. हाय कर मग, हाय असं कर, हाय कर, हाय कर, हाय. सीताफळ कोणाकोणाला खायला आवडते? आमच्या मिट्टूला लय आवडते सीताफळ खायला. हे बघा मिट्टू आहे हे, मिट्टू. अरे रे रे, असं कर मग. हाय म्हणा मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला तिकडं हाय हाय म्हणा मित्रांनो. म्हण बरं, म्हण म्हणा. चिव दीदी शाळेत गेली म्हणा आमची. शाळेतून आल्यावर परत व्हिडिओ काढत आम्ही. इकडे इकडे चल. धरी हे धर, हे धर, हे धर. तुला खायचे का नाही? धरा खा. धर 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 खा.
हे हे अजून आहे, भरपूर आहे. खावा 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 खावा. छान आहे, छान छान छान. हा होई चिमणीवाणी तोंड वाजती, चिमणीवाणी आ करते. कोण आले? कोण आले मिटुड्या? कोण आले? कोण आले? कोण आले सांग बरं. कोण आले? कोणी आलंय का? हा? अरे रे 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 धर. अरे रे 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 रे. अरे रे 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 रे. अहो नको नको, इथं बस, बस इथं. धर धर. अरे रे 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 रे, कुठं चाललीस तू? कुठं जाती तू? कुठं जाती? कुठं जाती सांग, सांग पटकन, कुठं जाती? चिवताई आली का ग आपली? चिवताई आली का बघ बरं. चिवताई आली का? चिवताई, चिवताई आली का? या ग चिवताई य. हाय का? कुठंच घाई असती की पळायची? कुठं घाई असती की पळायची? कुठं? चिव चिव ताई, चिवताई, चिवताई ये म्हणा. चिव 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 चिवताई, चिवताई ये. बोलायली चिवताईला बोलव. हे दार, हे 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 काय? इकडं बघ, इकडं बघ. काय खा. मस्त पळायचं पिसं इकून तिकडं.
हाय का? हात भरते, हात भरते, हात भरते. घरी मयो, मयो. बसा इथं. ती बघ, चिवताई आली, चिवताई आली, चिवताई आली, चिवताई. ती चिवताई आली का बघ शाळेतून आपली. आली का? आली का नाही? नाही आली. आता येती, आता येती चिवताई. धरा. कुठं चालली आता? कुठं चालली? ऐ ऐ ऐ ऐ ऐ. ट्रिंग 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 ट्रिंग. मोबाईल घेण्यासाठी पळाली इकून तिकडं ती मोबाईलसाठी. होय. वर ठेवू का? वर वर ठेवू? सज्जावर ठेवू का वर मोबाईल? मग कशी घेशील? आणि टाळ्या बाई टाळ्या, टाळ्या बाई टाळ्या, पुरणाच्या पोळ्या. वाजवा टाळ्या, वाजवा वाजवा. टाळ्या बाई टाळ्या, पुरणाच्या पोळ्या, एक पोळी करपली. वाजवा अशा. टाळ्या बाई टाळ्या, पुरणाच्या पोळ्या, एक पोळी करपली, दुधा संग बरपली. दूध लागलं कडू, बाळाला आलं रडू, बाळाची टोपी हरवली. देऊ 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 तुला सीताफळ देऊ देऊ. बघा कशी मागायली सीताफळ ती. बघा मित्रांनो, कशी मागायली, दोन्ही हात करून अशी. देऊ तुला खायला? हस मग, हस हस, इकडे बघ, हस. टाळ्या वाजून हसा. टाळ्या बाई टाळ्या, वाजवा टाळ्या. मयू. हा. आता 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 कर. बाय बाय म्हण, बाय म्हणा, बाय मित्रांनो म्हण, बाय बाय बाय. आता आम्ही भूर चालत म्हणा, चिवताईला आणायला चाललोत आम्ही भूर म्हण बरं. चिवताईला आणायला चाललोत म्हणा आम्ही. Bye bye bye.